टक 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 टक.
अगे इकडे असते का दरवाजा?
हा, नळाचं पाणी. हा, लय छान पाणी आहे हो तुमचं.
कॉफी देऊ ना.
हा, कॉफी बी द्या. तिथं काय आहे हो?
तिथं डेकोरेशन साठी हो. तुम्हाला काय कळतंय का?
Good morning.
Good morning.
Shake hand.
Good morning. ती मम्मा आहे का? दूध पी म्हणा दादा.
इथं बस.
आलो आलो आलो. अरे काय केले ही डॉगी हाऊस?
इकडे झोपली आहे. कोण सुद्धा बसत नाही त्याच्यावर.
हे
कोण सुद्धा बसत नाही त्याच्यावर.
का बरं? कोण सुद्धा बसत नाही त्याच्यावर. टक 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 टक.
अगे इकडे असते का दरवाजा?
अगं इकडं बी आहे ना ग दरवाजा.
अगं बाहेर असते दरवाजा, तिथं गाड्या फिरते ग.
हा, बर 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 बर, इकडून येऊ, इकडून येऊ.
हा.
हा.
इकडे.
यो वाजव. टक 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 टक. दार तर उघड. असं येते. उघड दरवाजा. घर आहे का तुमचं? ये बसू का?
बसा.
पाणी बिणी देता की नाही? चहा पाणी?
देतो ना, देतोय ना.
हं? द्या बाबा. हा, नळाचं पाणी. हा, भरला भरला ग्लास द्या. ओके, द्या. हा, लय छान पाणी आहे हो तुमचं.
कॉफी देऊ ना.
हा, कॉफी बी द्या. किचन तिकडं आहे होय?
कुठे?
तिकडं आहे किचन.
हा.
बर बर, बनवा. तिथं काय आहे हो?
तिथं डेकोरेशन साठी हो.
हं?
तुम्हाला काय कळतंय का?
का कळतंय, सगळं कळतंय. काय पाहिजे सांगा.
तुम्हाला सांगा, तुम्हाला काय पाहिजे?
किती घेऊ? हा, इकडे बघ.
आपली स्कूटी.
काय ते?
घर.
कोणाचं?
आपलं.
होय, जग कुठे आहे त्याच्यात?
हे इथे बस.
हा पिल्लो, किती गोंधळ घालतो तू? जा.
मला इकडे बसू वाटेल आपल्याला.
सर कांशो.
पाणीपुरी गेली, डोसा खाल्ला, सांबर खाल्ले.
ओके तर मंडळी, आपण आता निघूयात जिमला. मस्त झोप झाली, झोपलो होतो मी, आता निघूयात. चला मंडळी, आलोय आपण आता. पट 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 जिम करू, रनिंग करू, सायकलिंग करू. माझे हात पण जरा चांगले सापडले, जरा थोडस लिफ्टिंग करू आणि मग निघूयात.
आपण आता निघूयात. आपली जिम झाली. जरा थोडंसं लेट झाल्यामुळे लेस क्राऊड आहे, त्याच्यामुळे मला काय असं करताच येत नाही एक्सरसाइज. नाही तर 15-15 मिनिटं इथं थांबावं लागेल एकासाठी करायला. चला, तरी पण आपली सायकलिंग रनिंग झालेली आहे, सगळे वॉर्म झालंय. ठीक आहे, नॉर्मल आपण केलंय. निघूयात आता. हो. वर जिम आणि खालीच कॅफे आहे. खालीच मस्त वडापाव, पिझ्झा ह्याचा वास आलाय. कसं कंट्रोल करावं? जायच्या टाइमला एक वेळेस माणूस कंट्रोल करेल की बाबा नाही जिम करायचं, पण एकदा जिम झाली तर एवढी भूक चालू होती लागायला, कंट्रोल होत नाही. आणि वरून इथं खाली कॅफे कॅफे म्हणले की पुन्हा जाऊ द्या आता, चला थोडस कंट्रोल करायचं. म्हणजे आलोय आपण जिमवरून, तर आता फ्रेश होऊयात लवकरात लवकर. अर्धी ना, चल. हे कोणते आहेत? वाम आहेत का पांढरे? टोटल व्हाईट आहेत का? काय इथं वगैरे असं बसवता येते टाकीवर?
उभं ठेवते ते लई झालं, दोन ठेवते ते उभं. मला कोण लावावं लागेल?
काढा उद्या, उद्या उद्या येऊन काढा आता. लागलं. आमच्या दीदीसाठी किती मेहनत चालू आहे, सगळी तयारी चालू आहे, लाइटिंग, पुन्हा नंतर इक्विपमेंट सेटअप, असा सेटअप असतोय बसवायचा. मी बघा, मी एकटा आणि माझा फोन, फक्त असं बोल, फक्त करायचंय. नमस्कार मंडळी. ओके, सो <laughs> आपला फॅन अचानकच बंद झालाय सकाळी, काय झालं काय माहिती. करून घेऊ फॅनचं पण.
ऑफ करावं लागतं हो.
काय ऑफच आहे ना?
नाही ना, इकडून चालू, तिकडून बंद, तिकडून बंद, तिकडून चालू.
नाही, ते तिथं ते ब्लँकेट ठेवल्यामुळं कळालंच नाही. हा. ओके, तर मंडळी आजचा ब्लॉग आपण आता एंड करूयात. तुम्ही मला सांगा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते. आज जिमला जाऊन तर माझा हात टोटल असा पूर्ण आकडलाय. आकडला म्हणजे 2-3 दिवसापासूनच तसं व्हायलंय, त्याला थोडंसं रिलीफ द्यायला हेच नाही. तसं पण आपलं गन मसाजर तर आहेच. आणि तर तुम्ही गन मसाजरचा जर ब्लॉग बघितला नसाल तर बघा नक्की. आता जस्ट ब्लॉग टाकलेला आहे, म्हणजे बघा रिसेंटमध्ये तुम्हाला पडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर, आणि जर नाही दिसत असेल तर मग सबस्क्राईब करावं लागते, त्यासाठी सबस्क्राईब करून टाका. खरंच बेटर रिलीफ वाटायले जरा. आता मी जरा थोडंसं असं हे करतो, काय म्हणतात, जरा थोडंसं डीप टिश्यू मसाज करतो जरा आणि मस्त झोप घेतो. आज जरा लवकर झोपायचं आहे आपल्याला. मस्त मग उठून पुन्हा वॉकला जाऊ उद्या सकाळी. ओके, सो आजचा ब्लॉग आपण एंड करूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आता बाय, भेटत आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओके, आता.